आणि यानंतर बातमी Solapur मधनं आहे. Solapur मध्ये जर का तुम्हाला रिक्षांना प्रवास करायचा असेल, एखाद्या रिक्षाला तुम्ही हात दाखवला, थांबवली ती रिक्षा आणि त्या रिक्षाचा चालक जर का एखादी महिला असेल तर आश्चर्य वाटू देऊ नका, कारण लवकरच Solapur मध्ये तुम्हा आम्हा सर्वांनाच महिला रिक्षा चालक पाहायला मिळणार आहेत.
घराचं स्टेअरिंग सांभाळणाऱ्या महिलांच्या हातात आता रिक्षाचं हँडल आलंय. जितक्या सहजतेनं हे हात चपाती लाटतात तितक्याच सहजतेनं हे हात रिक्षाचे गिअरही टाकतात. Solapur आतल्या मार्कंडेय फाउंडेशन स्वयंसेवी संस्थेनं महिलांना मोफत रिक्षा प्रशिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतलाय. पहिल्या टप्प्यात 35 महिलांनी रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण घेतलंय.
आम्ही गेल्या 8 दिवसापासून महिलांना मोफत रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण देण्याचा उपक्रम आयोजित केला. यावेळी आम्हाला अपेक्षा होती 10 महिला, कमीत कमी 10 महिला येतील. कल्पनापेक्षा 40 महिला आज आलेल्या आहेत प्रशिक्षण घेण्यासाठी. त्यांचा उत्सुकता पाहता आम्हाला अजून पुढं प्रशिक्षण देण्याचा विचार आहे.
रिक्षा चालवण्याच्या प्रशिक्षणामुळे ज्योतिताईंना तर नवसंजीवनी मिळाली आहे. पतीच्या निधनानंतर त्यांनी कुटुंबाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत रिक्षा व्यवसाय करण्याचा निर्णय घेतलाय. आता खंबीर मनानं त्या रिक्षा शिकतायत.
माझी जीत जगण्याची झाली. एक वेळ असं वाटत होतं मी जाऊन कुठं मरू का, ते या मॅडम काढल्यामुळं आज मी रिक्षा चालवून माझ्या लेकरांचे पालनपोषण करू शकते. आता मी सध्या एकटीच आहे घर चालवण्यासाठी, 7 जणांचं कुटुंब माझ्यावर आहे आता.
विडी कामगार, यंत्रमाग कामगार, गृहिणी आणि सुशिक्षित तरुणी सुद्धा या प्रशिक्षणात सहभागी झाल्यात. या प्रत्येक महिलेला रिक्षा व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, घराला हातभार लावायचाय.
कधी एकदा आम्हाला परमिट मिळेल आणि आम्ही कधी एकदा लायसन घेऊन रिक्षा चालवू रस्त्यावरती आणि पॅसेंजर घेऊ, याचा आम्हाला खूप म्हणजे उत्सुकता आहे.
ट्रेनिंग घ्यायला भीती वाटत होती, त्यासाठी मला खूप धाडसपणा घ्यावा लागला आणि रिक्षा चालवायचं शिकले. मग नंतर माझं मी एकटीच शिकायला सुरुवात केली, त्यावेळेस मला माझ्या मनातून भीती खूप निघून गेली.
महिला सक्षमीकरण, महिला आरक्षण या धोरणाची हळूहळू फलनिष्पत्ती दिसून येत आहे. उपेक्षित महिलांना आत्मविश्वासाने स्वावलंबी जीवन जगता यावं यासाठी घेतलेला हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे.
स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या Solapur शहरातल्या या रस्त्यावरून धावणाऱ्या रिक्षांवर आता महिला राज पाहायला मिळणार आहे. महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण करण्याचा हा एक स्मार्ट उपाय म्हणून पाहिला जात आहे. यातून महिलांना रोजगाराची संधी तर मिळणार आहेच, पण प्रवासामध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा जो मुद्दा होता त्यावरही आता उत्तर मिळणार आहे. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, Solapur.